शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून कृषी विभागाने त्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतले असून क्षेत्रीय स्तरावरील अधिकाऱ्यांनी कृषी विभागाच्या योजनांची माहिती अधिकाधिक गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी, अशा सूचना कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिल्या. वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकार व्यवस्थापन संस्था येथे आयोजित राज्यस्तरीय आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, कृषी आयुक्त डॉक्टर हेमंत वसेकर, संचालक अशोक किरनळी, अंकुश माने तसेच उपसचिव, राज्यातील प्रकल्प संचालक, उपसंचालक, विभागीय सहसंचालक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, सहसंचालक आणि कृषी आयुक्तालयातील कर्मचारी उपस्थित होते. कृषी मंत्री भरणे म्हणाले, कृषी विभाग शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. अधिकाऱ्यांनी योजनांमधील बारकावे लक्षात घेऊन योजनांचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिळेल याची काळजी घ्यावी. क्षेत्रीय स्तरावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी शासन नेहमीच असेल. काम करताना येणाऱ्या अडचणी सोडवल्या जातील, परंतु कामात कुचराई करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई केली जाईल, असं सांगून शेतीमध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग करण्यासाठी प्रयत्न करावे. कृषी विभागाने कुटुंब प्रमुखाप्रमाणे शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी क्षेत्रीय पातळीवर जाऊन मार्गदर्शन करावे आणि आवश्यक ती मदत करावी. कोणत्याही योजनेतील निधी व्यपगत होणार नाही याची काळजी घ्यावी. शेतकऱ्यांच्या अभ्यास दौऱ्यासाठी वाढीव निधीबाबत प्रस्ताव सादर करावा. सन दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षातील कृषी पुरस्काराचे प्रस्ताव तातडीने सादर करावे, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. प्रधान सचिव श्री रस्तोगी म्हणाले, राज्यात कृषी समृद्धी योजना मंजूर करण्यात आली आहे. भांडवली खर्चासाठी निधीची तरतूद करण्यात आली असून डीबीटीमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांची निवड करण्याची गरज आहे. प्रत्येक योजनेखाली एकतीस ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी निवडावे. त्यामुळे लाभार्थ्यांची प्रतीक्षा यादी संपून नवीन शेतकऱ्यांना लाभ देता येईल. प्राप्त करून दिलेला निधी वेळेत खर्च करावा. मनुष्यबळ आणि आधुनिक तंत्रज्ञान यांच्या एकत्रीकरणातून कृषी विस्तारासाठी आत्माने काम करावे, असे ते म्हणाले. आयुक्त श्री वसेकर यांनी कृषी विभागाची वाटचाल, संरचना, क्षेत्रीय स्तरावरील रचना, मंजूर पदे, मूलभूत पायाभूत सुविधा, कृषी विकास दृष्टिकोन आणि ध्येय, महत्त्वाची पीक क्षेत्रे, प्रमुख फळपिके आणि निर्यात, कृषी पुरस्कार तसेच विभागाच्या उल्लेखनीय बाबींची सादरीकरणाद्वारे सविस्तर माहिती दिली. बैठकीत खतांची उपलब्धता आणि नियोजन केंद्र तसेच राज्य शासनाच्या योजना, हवामान केंद्र प्रकल्प, फळपीक आणि भाजीपाला पिकांचं क्षेत्र आणि उत्पादन, पीक विमा, अर्थसंकल्पीय तरतूद आदींबाबत माहिती घेऊन प्रशासकीय अडचणी जाणून घेऊन योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या सूचना जाणून घेतल्या. संचालक विनयकुमार आवटे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.